श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून शारदीय नवरात्रीला शुभ सुरुवात होणार आहे. नवरात्री म्हणजे शुद्धता, सात्विकता आणि श्रद्धेचं प्रतीक. घराघरात घटस्थापना केली जाते, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो, देवीचा वास घरामध्ये होतो आणि पुढचे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवसाशी संबंधित संपूर्ण माहिती सांगणार आहे. कोणत्या देवीची पूजा केली जाते, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि कोणत्या फुलांची माळ वाहायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि या दिवशी कोणते सोपे पण प्रभावी उपाय करता येतात, हे सगळं काही अगदी सहज भाषेत तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असून या शुभ दिवशी देवी दुर्गेच्या पहिल्या रूपाची म्हणजेच माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशीच अनेक घरांमध्ये घटस्थापना केली जाते, जे देवीचे स्वागत करण्याचे प्रतीक असते. शैली म्हणजे हिमालय आणि ही देवी हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला शैलीपुत्री असं म्हटलं जातं, जी भगवान शंकरांची अर्धांगिनी आहे आणि तिचं वाहन आहे बैल, ज्याला आपण नंदी नावाने ओळखतो, म्हणूनच तिला वृषभ वाहन असंही म्हटलं जातं. जो कोणी भक्त श्रद्धा आणि भक्तीने देवी शैलपुत्रीची पूजा करतो तो सर्व प्रकारच्या संकटांपासून वाचतो, मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात समाधान मिळते. तिच्या आशीर्वादाने मन, शरीर आणि आत्मा या तिन्ही पातळ्यांवर सकारात्मक परिणाम होतो. देवी शैलपुत्रीचं रूप अतिशय सौम्य, साधं, शांत आणि दयाळू असतं. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे आणि डाव्या हातात कमळ आहे. ती नंदी नावाच्या पवित्र बैलावर आरूढ होऊन हिमालयात विराजमान आहे. ती केवळ सौंदर्याचीच नव्हे तर ती दयाळूपणाची आणि शक्तीचीही मूर्ती आहे. देवी शैलीपुत्रीला कठोर तपश्चर्याची अधिष्ठात्री देवी मानलं जातं आणि ती सर्व वन्य प्राण्यांची रक्षण करते सुद्धा आहे. विशेषतः नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जर कोणी उपवास करत तिची भक्ती करतो तर त्याच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि संकटांच्या काळात देवी त्यांचे रक्षण करते. ती केवळ आपल्याला बाह्य सुख देत नाही तर आपल्याला आतल्या ऊर्जेला सुद्धा जागृत करते. हेच ऊर्जेचं केंद्र म्हणजे मूलाधार चक्र, जे आपल्याला स्थैर्य आणि सुरक्षा देतं. तर उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पांढरा रंग अत्यंत शुभ मानला जातो, कारण तो शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक आहे. या दिवशी नैवेद्य म्हणून तुम्ही गाईचं शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ देवीला अर्पण करू शकता. माळेसाठी अकरा विड्यांची पानांची माळ किंवा पिवळ्या रंगाची फुलं जसं की शेवंती किंवा सोनचाफा यांची माळ वापरली जाते. या दिवशी जपायचा मंत्र म्हणजे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्व भूषेतु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर या दिवशी तुम्ही देवीसाठी काही सोपे उपाय सुद्धा करू शकता, ज्यामध्ये तुम्ही गरजू लोकांना तुपामधून बनवलेला गोड नैवेद्य वाटू शकता. देवीसमोर पांढऱ्या रंगाचं पुष्प अर्पण करणे किंवा देवीच्या मंत्राचा अकरा वेळेला जप करणे, यामुळे देवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तर आता मी तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करायचे दोन अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जे शिवपुराणामध्ये सांगितलं गेले आहेत. त्यामुळे याचा धार्मिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या घरी घटस्थापना करत असाल किंवा नसलात तरीही हे उपाय करणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. पहिला उपाय असा आहे की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरात किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ जो नेहमी दिवा लावता त्या दिव्यात तुम्हाला एक चिमूटभर दालचिनीची पूड टाकायची आहे किंवा छोटासा दालचिनीचा एक तुकडा घालायचा आहे. दालचिनी ही महालक्ष्मीला प्रिय आहे आणि असं मानलं जातं की तिचा सुगंध देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, दारिद्र्य नष्ट होतं आणि घरात समृद्धीचे मार्ग उघडतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्याकडे घटस्थापना केली असेल तर संध्याकाळी घटाजवळ पाच दिवे लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही मातीचे घेतले तरीही चालतात किंवा तुम्ही घरच्या घरी कणकेचे दिवे तयार करून सुद्धा वापरू शकता. प्रत्येक दिव्यात तुम्हाला दुहेरी वात लावायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर हे पाच दिवे एका ताटात तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यांना हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या दिव्यांनी तुम्हाला देवी शैलीपुत्रीची आरती करायची. ही आरती तुम्ही युट्यूबवरती सर्च करून लावू शकता किंवा तुम्ही घरामध्ये स्वतः म्हणू शकता. आता जर तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तरीही काळजीचं काहीच कारण नाही, कारण आपल्या देवघरात सुद्धा कुलदेवीचा फोटो किंवा टाक असतो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपात घरामध्ये वास करते असं मानलं जातं. त्यामुळे हे पाच दिवे तुमच्या देवघरातच लावून त्यानंतर देवीची आरती करायला काहीच हरकत नाही. त्यामुळेही तुम्हाला शैलीपुत्री देवीचा आशीर्वाद लाभेल, कारण देवी शैलीपुत्री हीच माता अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णा म्हणजेच माता पार्वती, जी आपल्याला वेगवेगळ्या रूपात दर्शन देते आणि म्हणून तिची सेवा कुठेही कोणत्याही स्वरूपात केली तर ती तिच्या भक्तांवर कृपा करते. यानंतर या दिवशी शक्य असल्यास तुम्ही देवी शैलीपुत्रीची कथा वाचा किंवा ऐका. याशिवाय तुम्ही दुर्गा चालिसा, दुर्गा स्तुती किंवा दुर्गा सप्तशती यापैकी काहीही वाचू शकता किंवा ऐकू शकता. या सगळ्या दे- सेवा ज्या आहेत तर त्या देवीला प्रसन्न करतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर काही कारणास्तव हे काहीही करणं तुम्हाला शक्य नसेल तर फक्त एक छोटा पण शक्तिशाली उपाय करा, तो म्हणजे नवार्ण मंत्राचं पठण. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला जितकं जमेल तितक्या वेळेला या मंत्राचा जप करा, कारण हा मंत्र कुलदेवीला प्रसन्न करण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग आहे आणि तिच्या आशीर्वादाने जीवनात येणाऱ्या अनेक अडचणी दूर होतात. तर मंडळी, या दोन छोट्या पण अतिशय प्रभावी उपायांचा लाभ घ्या आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचा विशेष कृपा आशीर्वाद मिळवा. तर उद्या आपण सगळेजण नवरात्रीची सुरुवात करत आहोत आणि याच दिवशी आपल्या घरात घटस्थापना होणार आहे. अखंड दिवा सुद्धा लावला जाणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे, प्रत्येक दिवशी एक विशिष्ट वेळ राहू काळाची असते आणि ती वेळ शुभ मानली जात नाही. तर उद्या म्हणजे सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा राहू काळ सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या वेळेत कोणतीही शुभ पूजा, घटस्थापना किंवा अखंड दिवा लावण्याचं काम टाळणं योग्य ठरेल. कारण राहू काळात पूजा अर्चा करणं शास्त्रानुसार निषिद्ध मानलं जातं आणि त्याचा योग्य परिणाम मिळत नाही असं मानलं जातं. म्हणून तुम्ही हा काळ टाळून त्यानंतरच्या कोणत्याही वेळेत सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा शुद्ध मनाने आणि भक्तिभावाने घटस्थापना करू शकता आणि अखंड दिवा लावू शकता. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.